खासदार विशाल पाटील यांची आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्ष टीका. बिरोबाची खोटी शपथ घेणाऱ्या व्यक्तीच्या वक्तव्याकडे जनता गांभीर्याने लक्ष देईल असं वाटत नाही. खासदार विशाल पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. बिरोबाची खोटी शपथ घेणाऱ्या व्यक्तीच्या वक्तव्याकडे जनता गांभीर्यानं लक्ष देईल असं वाटत नाही. आम्ही अशी वक्तव्याकडे दुर्लक्ष करतो. दादांनी काम केलं हे जनतेला माहीत आहे आणि म्हणून त्यांचे नाव आजही आहे.
मला आश्चर्य वाटते, म्हणजे मला त्यांची कुठल्या गुगल युनिव्हर्सिटीतनं ही माहिती काढली ही मला कल्पना नाही आहे. त्यांनी आमच्या लोकसभेतसुद्धा आम्ही असे एखादं स्टेटमेंट केलं तर त्याला सबस्टॅन्शिएट करायला पुरावे देत असतो. मात्र बिरोबाची सुद्धा खोटी शपथ घेणाऱ्या व्यक्तीचे वक्तव्य जनता खूप गांभीर्यपूर्वक घेत असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनीच त्यांच्या वक्तव्याला दुर्लक्ष करायचा निर्णय घेतलेला आहे. वसंतदादांचं ह्या जिल्ह्यात काय योगदान आहे हे मी नातू म्हणून सांगणं चुकीचं होईल, जनतेला माहीत आहे. आणि म्हणून एवढं वर्ष दादांचं नाव टिकून आहे आणि म्हणून एवढं वर्ष आज आम्हालाही लोक मत देतात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.